सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित त्या तिघी हे सावरकर घराण्यातील तीन वीरांगनांच्या जीवनावर आधारलेलं पुस्तक. आज आपण प्रकरण 19वं सुरू करतोय, राष्ट्रनिष्ठेचा झंझावात. रत्नागिरीच्या स्थानबद्धतेतून सुटका होऊन तात्या संपूर्ण बंधमुक्त झाले तेव्हा मधल्या बाईंना किती हायसं वाटलं होतं. त्यांचं मनही खूप हळवं झालं होतं. जरा कुठे काही खुट्ट झालं की त्या लगेच जगदंबेचा धावा करायच्या आणि अहेवपणी माझ्या जीवनाची अखेर होऊ दे असं म्हणायच्या. रत्नागिरीहून पोरांना म्हणजे प्रभात आणि विश्वासला येऊन घेऊन त्या सरळ दादरला आल्या होत्या. तात्या भाऊजी मात्र कोल्हापूर, सांगली, मिरज, पंढरपूर, पुणे अशा प्रत्येक ठिकाणी प्रेमभावानं भारावलेल्या जनतेला दर्शन देत त्यांचं स्वागत स्वीकारीत मुंबईला आले. सगळ्यांनाच खूप आनंद झाला होता. म्हणजे तात्यांवर प्रेम करणारे सामान्य लोक तर खुश होतेच, पण तत्कालीन मोठे मोठे राजकारणी नेतेही प्रेमभरानं तात्यांचं स्वागत करत होते, कारण एक प्रभावी राष्ट्रीय शक्ती मोकळी झाली होती. हिंदू महासभेच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना आनंद झाला तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं नव्हतंच. पण पंडित नेहरूंनी सुद्धा पुनर्मुक्त तात्यांचं स्वागत केलं. देशगौरव सुभाषबाबूंनी तर त्यांना काँग्रेसमध्ये येऊन राष्ट्रीय आंदोलनाचे हात बळकट करण्याचं आग्रहपूर्वक आवाहनच केलं. गांधीजींनी मात्र काहीच प्रतिक्रिया दिली नाही. त्या दिवशी त्यांचं सोमवारचं संपूर्ण मौनव्रतच होतं ना. पण तात्यांना आता कशाचीच पर्वा नव्हती. ते मुंबईत आले तेव्हा बोरीबंदरपासून गिरगावपर्यंत त्यांची प्रचंड मोठी मिरवणूक निघाली. आता तात्यांचे झंझावाती दौरे सुरू झाले. केवळ महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राबाहेरही. अगं, सततच्या कारावासामुळे आणि मुख्यतः अंदमानच्या त्या हाल अपेष्टांमुळे त्यांची प्रकृती अगदी तोळामासात झाली होती. दौऱ्याची दगदग संपवून ते परत आले म्हणजे बहुतेक वेळा 4-6 दिवस तरी आजारी असत. मधल्या बाईंची मात्र फार तारांबळ उडायची. पोरांचं करायचं, तात्यांची दिनचर्या आणि औषधपाणी सांभाळायचं आणि भेटीला येणाऱ्यांची तर रीघच लागलेली असायची. त्यांचंही चहापाणी, शिवाय तात्यांचा पत्रव्यवहार. पण तात्यांनी माणसंच इतकी जोडली होती की लोक त्यांच्यासाठी अगदी जीव टाकायचे. माई जेव्हा शेवटी खूप आजारी होत्या ना, तेव्हा देखील त्यांना हा काळ जसाच्या तसा आठवायचा. त्यामधूनच केव्हा तरी मला आठवणी सांगायच्या. म्हणायच्या, जनतेच्या मनात स्वारींबद्दल केवढा आदरभाव निर्माण झाला आहे ते मला पदोपदी प्रत्ययाला येतंय. अनेकांच्या तोंडूनही ऐकायला मिळतंय. मला अगदी धन्य धन्य वाटतंय. खरंय माई, अर्धांगी म्हणून, धर्मपत्नी म्हणून तात्या भाऊजींच्या या मोठेपणात तुमचाही अर्धा वाटा आहेच. लक्ष्मी, अगं मी तर त्यांना माझं सर्वस्व दान केलंय. आता कशाचा अर्धा वाटा आणि काय? मी वेगळी उरलीच नाहीये. प्रचार दौऱ्यासाठी जेव्हा स्वारींचा भारतभर गरुड भरारी संचार व्हायचा तेव्हा परत आल्यावर त्या दौऱ्यातील कडू गोड अनुभव कधी भेटायला आलेल्यांशी बोलणी होत असताना मला ऐकायला मिळायचे, तर क्वचित कधी मलाही सांगणं होई. असाच एक प्रसंग सांगते तुला. सोलापूरच्या स्वागताचा स्वीकार करून स्वारींचं आगमन बार्शीला झालं. बार्शीतही इतकी प्रचंड उत्साहात स्वारींची मिरवणूक निघाली. सगळ्या लोकांना केवळ स्वारींच्या तेजस्वी मूर्तीचं दर्शन घ्यायचं होतं. त्यामुळे उघड्या मोटारीतून मिरवणूक चालली होती. स्वारींच्या आगेमागे अंगरक्षक होतेच, पण एका अंगरक्षकाचं गर्दीत लक्ष गेलं की एक उंच धिप्पाड काळाकुट्ट मनुष्य गर्दीतून वाट काढत गाडीच्या दिशेने येऊ पाहतोय. अंगरक्षकानं मग त्या गुंडावर नजरच ठेवली. लोकांची गर्दीच इतकी होती की मुंगीलाही शिरायला जागा नव्हती. तिथं हा धिप्पाड गुंड कसा शिरणार? पण त्याची धडपड मात्र चालूच होती. तो गुंड काही वेळानंतर गाडीच्या जरा जवळ आला तेव्हा अंगरक्षकाच्या लक्षात आलं की त्याच्या हातात सुरा आहे. मग अंगरक्षक जरा जास्तीच सावध झाला. त्या गुंडावरच नजर ठेवून होता. 4-5 तास चालणारी ही मिरवणूक जेव्हा विसावली तेव्हा हा गुंड गर्दीतून वाट काढत धावत स्वारींच्या दिशेने येऊ लागला. तसे दोन्ही अंगरक्षक स्वारींच्या समोर येऊन उभे राहिले आणि त्या गुंडाला त्यांनी अडवलं. तसा तो गुंड एकदम गयावया करायला लागला. म्हणाला, मला बालिस्टर बाबूंचं दर्शन घेऊ द्या, त्यांच्या पायावर डोकं ठेवू द्या. त्याचे हे शब्द ऐकताच स्वारींनी विचारलं, कोण आपण? तेव्हा त्या गुंडानं आपल्या चेहऱ्यावर गुंडाळलेलं फडकं काढलं, हातातला सुरा खाली फेकून दिला आणि धावत जाऊन स्वारींच्या पायावर लोटांगण घातलं. म्हणाला, बालिस्टर बाबू, मुझे माफ करतो. तुम्ही मला माणसात आणलं आणि आज मी तुम्हाला माणसातून उठवायला निघालो होतो. मला माफ करा बालिस्टर बाबू, माफ करा. स्वारींनी दोन्ही हातांनी धरून त्याला उठवलं. त्याच्या चेहऱ्याकडे नीट पाहिलं. तेव्हा स्वारींना आठवलं, अंदमानात महाभयंकर खुनी म्हणून शिक्षा भोगायला आलेला तो कैदी होता. अंदमानात स्वारींच्या शिकवणुकीनं त्याच्यात परिवर्तन घडून आलं होतं. तो लिहायला वाचायला शिकला होता. स्वारींनी त्याला जवळ घेतलं आणि विचारलं, इतक्यात माझी शिकवण विसरलास? नाही बालिस्टर बाबू, पण मला सांगण्यात आलं की ज्यांची मिरवणूक निघते आहे त्या माणसाला ठार केलंस तर तुझं जन्माचं कल्याण करू. मी लोभाला बळी पडलो. सुखाच्या विचारानं क्षणभर भारावलो आणि हातात पुन्हा सुरा धरला.
पण तुम्हीच मला पुन्हा वाचवलं. महाभयंकर पापापासून तुम्ही मला वाचवलं बालिस्टर बाबू. यापुढे सगळं आयुष्य मी तुमच्यासाठी जगेन. तुमचं रक्षण करत तुमच्याबरोबर राहीन. तुम्ही जिथं जाल तिथं मी येईन. लक्ष्मी, अगं हे ऐकल्यावर स्वारींना हसावं की रडावं तेही सुचेना. पहा ना, आपलेच लोक स्वारींच्या जीवावर उठलेले. स्वारींनी त्या गुंडाला शांत केले. म्हणाले, तू हिंदू महासभेच्या कार्यात सामील हो. लक्ष्मी, अगं स्वारींनी जेव्हा मला हा प्रसंग सारा सांगितला ना, तेव्हा हे सगळं ऐकून मला तर दरदरून घामच फुटला होता. खरंच आई भवानी स्वारींच्या पाठीशी आहे. तिनं स्वारींचं रक्षण केलं. एकीकडे ही अशी माणसं तर दुसरीकडे स्वारींच्या केवळ दर्शनासाठी स्वतःला झोकून देणारी माणसं. स्वारींचा तेव्हा विदर्भ दौरा होता. नुकतेच दौऱ्याहून परतले होते, पण नेहमीप्रमाणे उत्साही दिसत नव्हते. दौऱ्याहून परतल्यावर नेहमीच 2 दिवस संपूर्ण विश्रांती घेऊन पुढील कामाची आखणी मांडणी करत असत. कार्यकर्त्यांना पुढच्या सूचना देणं, काही आवश्यक लिखाण, पत्रव्यवहार व्हायचा. या 2 दिवसात ते कुणाला फारसे भेटत नसत. आताही स्वारींच्या बाह्य हालचाली सगळ्या नेहमीप्रमाणेच होत्या, पण मधूनच केव्हा तरी कुठेतरी हरवल्यासारखं वाटे. बोलता बोलता एकदम शांत आणि उदास होत. तोंडातून अस्फुट उसासा बाहेर पडे. माझ्या नजरेतून या गोष्टी सुटल्या नाहीत. काहीतरी वेगळं घडलंय, स्वारींना अस्वस्थ करणारं घडलं आहे हे मी ओळखलं. पण मनातलं सारं काही भरभरून दुसऱ्याजवळ बोलण्याचा स्वारींचा स्वभावच नाही ना. विचारू की नको असा विचार करतच मी स्वारींना विचारलंच, काय घडलंय? फार अस्वस्थ दिसताय नागपूर दौऱ्याहून आल्यापासून. खरंय. प्रवासादरम्यान काही अघटित घडलं का? की कोणाशी काही मतभेद? माई, कुणाशी मतभेद होणं हे मला काही आता नवीन नाही. मग एवढी अस्वस्थता कशामुळे? माई, जे कार्य हाती घेतलंय त्यासाठी निष्ठावंत कार्यकर्त्यांची गरज आहे. तसे कार्यकर्ते मिळतातही, पण मग एक अचानक एखादा मोती माळेतून गळून पडतो आणि माळ खंडित होते. गळून पडलेल्या मोत्याची जागा भरून यायला थोडा तरी वेळ लागणारच ना. कुणाविषयी बोलताय आपण? माई, आत्ता विदर्भ दौऱ्यावर गेलो होतो ना, तेव्हा नागपूरला एक अघटित घटना घडली. आजही ती सकाळ मला आठवली की वेदना होतात. 12 एप्रिलची सकाळ. गाडी अकोल्याच्या पुढे निघाली आणि संतत पाऊस लागला. वेळेतच गाडी नागपूरच्या फलाटावर पोहोचली. मी आधीच डब्याच्या दाराशी येऊन उभा होतो. स्थानकावर लोकांची झुंबड होती. गर्जना आणि जय जयकाराचा कल्लोळ माजला होता. गाडीचा वेग कमी होत होता. संथ झाला आणि हातात पुष्पहार घेतलेल्या कार्यकर्त्यांची एकच धावपळ सुरू झाली. आणि माई, मी काही कोणी परमेश्वर नाही याची मला पूर्ण जाणीव आहे, पण कार्यकर्ते मात्र त्या परमेश्वरा इतकंच मलाही मानतात. त्यांच्या भावना मी समजू शकतो. पण माई, नागपूरच्या त्या भूमीत हिंदुत्वाचा एक पाईक असा होता की त्याला सगळ्यात पहिला पुष्पहार माझ्या गळ्यात घालून माझं स्वागत करायचं होतं. त्या नादात बेभान होऊन गाडी संथ होताच तो गर्दीत धावला आणि क्षणार्धात काहीतरी वेगळंच घडलं. जय जयकाराच्या घोषणा थांबल्या आणि गाडीखाली सापडले मावकर, गाडीखाली सापडले मावकर, मावकर, मावकर अशा जीवघेण्या आर्त आरोळ्या कानावर आल्या. अरे रे, काय हा भयंकर करुण प्रसंग. अगं, जेमतेम 34 वर्षाचा तरुण होता तो. नागपूरहून निघणाऱ्या सावधान या हिंदुत्वनिष्ठ साप्ताहिकाचा हरहुन्नरी उत्साही संपादक. 4 वर्षापूर्वीच त्याची माझी प्रथम भेट झाली होती. मला म्हणाला होता, बालपणापासून मी ज्यांची पूजा केली ते आपण एकमेव वीरपुरुष आहात. मला अगदी आग्रहानं आपल्या घरी घेऊन गेला होता. इतक्या मनापासून आपलेपणाने माझी सगळी चोख व्यवस्था ठेवली. मला कशाचीही कमी पडू दिली नाही त्यांनी. मी त्याला म्हणालोही होतो, आज मला अगदी माझ्या घरी आल्यासारखं वाटतंय. मी अशी पावती दिल्यावर त्या तरुणाच्या चेहऱ्यावर किती आनंद उमळून आला होतास म्हणून सांगू. म्हणाला, ज्यांची मी स्वप्नातही पूजा केली त्यांचे पाय आज माझ्या घराला लागले. मी धन्य झालो. माई, असे कार्यकर्ते भेटले की माझाही ऊर आनंदानं भरून येतो. पण तेच जेव्हा अशा रीतीनं जीवाची पर्वा न करता मृत्यूला कवटाळतात तेव्हा तितकाच जीव हळहळतो सुद्धा. खरं तर मावकरांसारख्या हिंदुत्वनिष्ठ कार्यकर्त्याची आज देशाला फार गरज आहे, पण तो मात्र खरंय. कुठे तुमच्यासाठी मारेकरी पाठवणारे आणि कुठे तुमच्यासाठी मरायला तयार होणारे, दोन्ही वृत्तींमध्ये किती अंतर आहे नाही? हो ना. पण स्वार्थी आणि निस्वार्थी या द्वंद्वात नेहमी निस्वार्थी माणसंच लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवतात. नागपूरची ही घटना मला अद्याप अस्वस्थ करते आहे. लक्ष्मी, भावनेपेक्षा स्वारींची देशनिष्ठा, राष्ट्रनिष्ठा अधिक बळकट होती. अशा वातावरणात आणि मनस्थितीतही स्वारींचे नागपूरचे व्याख्यान ठरल्याप्रमाणे झालेच. तो दौरा आटोपून ते मुंबईला परतले, पण बिघडलेली तब्येत घेऊनच. स्वारींना तशा परिस्थितीत पाहून माझा जीव एकदम गलबलून गेला. रात्री स्वारींचे पाय चेपत असताना मी म्हणाले, किती कष्ट घेणं हे. अगं माई, माझं जीवन कष्टाकरताच आहे. पुढं काय आहे हे आपल्याला ज्ञात नसतं. म्हणून आयुष्य असेपर्यंत मला माझ्या मायभूमीची, हिंदू जनतेची सेवा करू दे. या शरीराचं काय घेऊन बसलीस? पण इतकं काम करायचं तर आधी शरीर धष्टपुष्ट असायला हवं ना. खरं आहे माई तुझं.
पण शरीर नाजूक झालं असलं तरी मन अद्याप थकलेलं नाही. मी माझं ध्येय साध्य करणारच. बघशील तू. भारतमाता स्वतंत्र झाल्याशिवाय मी डोळे मिटणार नाही. अगं, खरं तर माझ्या अनुज्ञेशिवाय मृत्यूही माझ्या खोलीत प्रवेश करणार नाही. अनेक वेळा मी त्याला बोलावलं, ये बाबा असं म्हणून मी त्याच्या स्वागतालाही सिद्ध होतो, पण तोच आला नाही बेटा. त्याला मी आता मुळीच भीत नाही, तोच मला भीतो. म्हणून म्हणतो, करू दे होईल तेवढी सेवा, पुढं काय होणार कुणास ठाऊक. पुन्हा असं बोलू नये म्हणते मी. मला ठाऊक आहे तुमच्या आधी मी जाणार आहे. आहेवपणी. असं? हे तुला कोणी सांगितलं? कोणी सांगायला कशाला हवंय? माझी तशीच इच्छा आहे मुळी. बरं बरं, पाय चेपणं थांबवा. आपणही दमला असाल, निजा. मलाही झोप लागेल आता. लक्ष्मी, स्वारींशी नको असलेल्या विषयावर आपण बोलू लागलो की असं आपण वगैरे म्हणून विषय बदलणे ही स्वारींची जुनी सवय बरं का. पण स्वारींची काळजी मला सतत आतून पोखरत असायची. आताही पहा ना, सतत दौरे, 10 गावांचा प्रवास, त्यात खाण्यापिण्यात बदल, मग पोट बिघडणार. आणि तशात रात्र रात्र जागून लेखन, वाचन, मनन, चिंतन. मला तर मेलीला पटकन झोपही लागते. रात्रीमध्ये जाग येऊन पाहावं तर श्यामदानाच्या प्रकाशात स्वारींचं वाचन वा लेखन सुरू. एकदा मी हळूच विचारलं, हे काय, अजून झोपणं नाही झालं? तेव्हा हसून म्हणणं झालं, सारा हिंदुस्तान झोपलाय माझ्यावर विश्वास ठेवून, मला झोपून कसं चालेल? दौरा ठरलाय ना, त्याची टिपणं तयार करतोय, तू झोप. पण आपली प्रकृती या अतिसाराच्या त्रासात आपल्याला पूर्ण विश्रांती हवी आहे असं वैद्य सांगत होते. माई, अगं वैद्य त्यांचं काम करतील, औषध त्यांचं काम करेल, मग मी पण माझं काम करायला नको का? लक्ष्मी, अगं बोलण्यात स्वारींना कधी कोणी जिंकलंय? मी आपली गप्प बसले. पण त्यानंतर स्वारींनी ठरल्याप्रमाणे दौरा पार पाडलाच. दिल्लीला गेले. स्वारींना अशक्तपणा होताच, पण तिथंही एका रथात बसवून चांगली 5 मैल लांब मिरवणूक काढली. तिथून कानपूर, फैजाबाद, बाराबंकी, लखनौ, आग्रा असा दौरा करून मुंबईस परतले. अद्याप अशक्तपणा भरून आलेला नव्हताच. 4-8 दिवसांची विश्रांती होत नाही तर पुन्हा अमृतसर, अजमेर, ग्वाल्हेरला जाऊन आले. आणि त्यानंतर स्वारींनी सांगितलं की आता सावरकर सदनात राहावयास जायचं. लक्ष्मी, आता आपण इथे सगळे एकाच वस्तूत राहतोय, ही कल्पनाच किती सुंदर आहे नाही? आता स्वारींचा दौरा असला तरी मला तुमचा सगळ्यांचा फार मोठा आधार असतो.
सावरकर सदनात आल्यावर मधल्या बाई आणि मी जास्त जवळ आलो. एकमेकींची सुखदुःख वाटून घेऊ लागलो. तात्या भाऊजी जास्तीत जास्त वेळ वरच्या मजल्यावर त्यांच्या खोलीत असायचे. त्यांना भेटायला येणारेही खूप. पण कधी कधी खाली येऊन माझ्याशी आणि मधल्या बाईंशी मोकळेपणानं गप्पाही मारायचे. एकदा मधल्या बाई स्वयंपाक करत होत्या आणि मी देवपूजेच्या तयारीत गुंतले होते. तितक्यात तात्या भाऊजी वरून खाली आले आणि मला म्हणाले, काय करतेस ग तू वहिनी? मी म्हटले, पूजेची तयारी करते. यावर भाऊजी म्हणतात कसे, मी पूजा केली आज तर चालेल का? स्वामिनी, तुला सांगते, भाऊजींचा हा प्रश्न ऐकून मी खरं तर अचंबितच झाले होते. या बुद्धिनिष्ठ विज्ञाननिष्ठ माणसाला आज अचानक देवपूजेचं खूळ काय सुचलंय असं वाटलं. पण परत मी विचार केला की नको म्हणून त्यांना नाराज का करा, म्हणून पडत्या फळाची आज्ञा घेऊन मी म्हटलं, हो चालेल की, न चालायला काय झालंय? देशासाठी परमावधीचा त्याग करणारे तुमचे हात देवांना तरी लागतील. कद देते काढून, करा पूजा. आणि स्वामींनी त्या दिवशी भाऊजींनी खरोखर कद नेसून देवपूजा केली. मनोभावे केली का, श्रद्धेनं केली का, या प्रश्नांपेक्षा देवपूजा करण्यात त्यांना मिळणारं समाधान मला त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. या सावरकर सदनात एक फार मोठी ऐतिहासिक घटना घडली. खरं तर प्रत्यक्ष जेव्हा ती घडली तेव्हा आम्हाला कुणालाच जराही वाटलं नव्हतं की त्या घटनेला काही काळानंतर देशाच्या स्वातंत्र्य इतिहासात अविस्मरणीय स्थान मिळेल म्हणून. 29 जून 1940चा तो दिवस. दुपारची वेळ होती. मी आणि मधल्या बाई सगळं आवरून नुकतेच लवणलो होतो. तितक्यात सावरकर सदनाच्या दारावर टकटक झाली. आप्पा कासार एकदम लगबगीनं खाली आले आणि दार उघडलं. एक गोल चेहऱ्याची, साधारण उंचीची पण अंगकाठी भारदस्त असलेली, डोळ्यांवर चष्मा लावलेली व्यक्ती आत आली आणि आप्पांच्या मागोमाग वर गेली. मला जरा आश्चर्यच वाटलं, कारण भाऊजींनी भेटीगाठीची वेळ सकाळची ठेवली होती. दुपारी ते कुणालाच भेटत नसत. मग ही व्यक्ती आहे तरी कोण, का आली असेल? भाऊजींनी आपला नियम बाजूला ठेवून या व्यक्तीला दुपारची भेटीची वेळ का दिली असेल, असे अनेक प्रश्न मनात निर्माण झाले. ती व्यक्ती वर गेली आणि वरचे दरवाजे सगळ्यांना बंद झाले. आप्पा दारावर पहारेकरी. मी मात्र खाली वाट पाहत होते, चहा पाठव असा भाऊजींचा निरोप येईल म्हणून. पण बराच वेळ झाला तरी खोलीचं दार उघडलंच नाही आणि चहाचा काही निरोपही नाही. साधारण 40-45 मिनिटांनंतर खोलीचं दार उघडलं आणि ती व्यक्ती आली तशी निघून गेली. ती व्यक्ती कोण होती, का आली होती, हे भाऊजींना विचारायची कधीच हिंमत झाली नाही. मात्र या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भाऊजींनीच दिली. केव्हा आणि कशी माहिती आहे? 10 मे 1952ला पुण्याला.
अभिनव भारत सांगता समारोहात. अर्थात भाऊजींचं हे भाषण ऐकायला मी, माई कुणीच हजर नव्हतो. पण नंतर कर्णोपकरणी कळलं ते असं की त्या दिवशी दुपारी तात्याभाऊजींना भेटायला आलेली व्यक्ती म्हणजे सुभाषबाबू होते. काँग्रेस पक्षानं त्यांना पक्षाबाहेर काढल्यावर त्यांनी पुरोगामी गटाची म्हणजे फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली होती आणि हिंदू मुस्लिम ऐक्याच्या प्रश्नावर बॅरिस्टर जिन्नांशी वाटाघाटी करायला ते मुंबईला गेले होते. पण जिनांनी त्यांच्याशी वाटाघाटी करायला स्पष्ट नकार दिला, कारण सुभाषबाबू काँग्रेसचे अध्यक्ष नव्हते, त्यांच्या पुरोगामी गटाला देशात पाठिंबा नव्हता आणि ते हिंदूंचे प्रतिनिधी म्हणूनही जिन्नांना भेटत नव्हते. म्हणून जिन्नांनी सुभाषबाबूंशी भेट नाकारली. उलट त्यांना सुचवलं की बॅरिस्टर सावरकर हे हिंदूंचे प्रतिनिधित्व करीत असल्यानं ते जर वाटाघाटी करण्यास सिद्ध असतील तर मी त्यांच्याशी चर्चा करेन. म्हणून सुभाषबाबू त्या दिवशी भर उन्हात सावरकर सदनात आले होते. भाऊजींनी त्यांना रासबिहारी बोस यांनी पाठवलेली पत्र दाखवली. रासबिहारींनी जपानहून भिक्खूंच्या हातून गुप्तपणे ती पाठवली होती. ती पत्र वाचून आणि भाऊजींशी चर्चा करूनच सुभाषबाबूंनी आझाद हिंद सेनेच्या बाहेरून आक्रमणाची योजना आखली आणि भारतीय इतिहासाचं सहावं सोनेरी पान लिहिलं गेलं. मंडळी, हे प्रकरण इथे संपतंय म्हणून आपण आज इथे वाचन थांबवतोय. उद्या आपण पुढच्या भागासह भेटणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.